नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे चिक्की. त्यासाठी इथे मी ना एक पावला जास्त शेंगदाणे घेतले 300 ग्रॅम आणि सव्वा ग्रॅम गूळ घेतला आहे. तर हा साधा गूळ आहे आणि हा चिक्कीचा गूळ आहे. तर आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहे. बघा इथे तवा तापलाय आपला, शेंगदाणे भाजून घेऊया आता आपण. बघा आपण शेंगदाणे असे चांगले भाजून घ्यायचे, एकदम हे बघ तडतड आवाज येऊ राहिलाय. बघा आपले शेंगदाणे चांगले भाजले, तर आता आपण काढून घेतोय ताटामध्ये. बघा आता थोडं थंड होऊन देऊ. हे सालं आपण असे काढून घेणार आहे. बघा अशा प्रकारचे आपण सालं काढून घेतले. आता हे खलबत्त्यामध्ये ना जाडं जाडं कुटून घेणार आहे आपण. बघा अशा प्रकारचा आपण जाडा कूट केलाय, आता तो काढून घेतोय ना, राहिलेले ते पण आता आपण कुटून घेतोय. बघा अशा प्रकारचा आपण कूट करून घेतलाय, जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही ठेवायचा, असे 2-4 तुकडे झाले पाहिजे. बघा इथे आपण आहे ना 2 पळी तेल घालतोय. तूप तुम्हाला घालायचं असेल तर तूप पण घालू शकता. बघा आपण हे दोन्ही पण गूळ असे टाकून घेतोय त्याच्यामध्ये. पूर्ण हलवून घ्यायचा, असं पाक करायचा. बघा वेलची कुटलेली आपण ती पण थोडीशी टाकून घेतोय. बघा आपल्या पाकामध्ये ना या गठुळ्या अशा राहिल्या नाही पाहिजे, पूर्ण असा पाक तयार करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही. गॅस थोडा मध्यमच ठेवायचा आणि हे पाक होईपर्यंत असं हलवीत राहायचं पूर्ण. आता आपण याच्यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट घालतोय, ती पूर्ण हलवून घ्यायचं असं. बघा आपली चिक्की तयार झाली. आता आपण थाटामध्ये काढून घेतोय. बघा इथं ना थाटाला तेल लावून घेतलंय मी, आता त्याच्यामध्ये ओतून घेते. पूर्ण अशी सारखी करून घ्यायची. बघा आपण सारखी करून घेतली आणि गरम गरमच थोड्याशा अशा एक काप करून ठेवणार आहे आपण, म्हणजे नंतर काढायला तकलीफ नाही होणार.
बघा, इथं मी उलातनीनाच काप करते. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही करू शकतात. चौकोनी आकारामध्ये कापलेत मी आणि थंड होऊन द्यायला ठेवायचं आहे आता. बघा, आपण गरम गरमच आता वड्या थाटामध्ये काढून घेणार आहे, कारण नंतर आहे ना मग खाली चिपकून राहते तर बरोबर काढता येत नाही. आता वल्लय तोपर्यंतच आपण ह्या सगळ्या पण अशा काढून घेणार आहे. बघा, अशा प्रकारच्या आता आपण सगळ्या पण वड्या कडक व्हायला ठेवणार आहे. नंतर कडक होतील मग काढता येणार नाही, त्यासाठी आताच आपण वल्ल्या वल्ल्या काढून घेणार आहे. बघा, आपली चिक्की तयार झाली पूर्ण. तुम्हाला मोडून दाखवते, अजून गरम आहे, नंतर कडक होईल. बघा, एकदम ठिसूळ अशी झाली. आता थंड झाली का कडक होईल. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.